श्री स्वामी समर्थ. खरा स्वामीभक्त या यूट्यूब चॅनलवर सर्व स्वामी भक्तांचे मी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. स्वामी समर्थ महाराजांनी कोणावरही आंधळा विश्वास ठेवू नका याची शिकवण दिली आहे. स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, उपदेश, बोध कालातीत असून ते समाजासाठी नेहमी उपयुक्त ठरत असतात. तुझ्या आयुष्यात कितीही संकट आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून पुढे चालत राहा. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळा, पुढे मला बरंच काही सांगायचं आहे. ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नकोस. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधेन. जर कोणताही मार्ग नसेल तर तुझ्यासाठी तो मी बनवेन. अरे बाळा, स्वामी म्हणतात, सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. बाळा, गेल्या काही काळापासून तू चिंतेत आहेस, पण तू चिंता करू नकोस. मी दिलेल्या उपदेशानुसार चालत राहा. तू नक्कीच आनंदी होशील. तुम्ही सदैव नामस्मरण करत राहा. नामस्मरणामध्ये खूप सारी ताकद आहे. जेव्हा आपण श्री स्वामी महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी महाराज काय करतात, तर आधी तुमचे जे भोग आहेत ना ते तुमच्या मार्गात आणतात आणि तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं भट्टीमध्ये टाकलं आणि त्याची गाळणी केली की गाळ निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढं राहते. मग त्यापासून जसा हवा तसा दागिना बनवता येतो. तसेच जीवनात कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भोगरूपी गाळ बाजूला काढतात आणि मग तो सात्विक असा राहतो. त्या श्री स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. तुमच्या जीवनात त्या मार्गावर यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत हळूहळू पुढे जा. काही दिवसात यश तुमच्या पायाशी येईल. तुम्ही फक्त तुमच्या मनात विचार करा की तुम्ही निवडलेला मार्ग योग्य आहे की अयोग्य, आणि जर तुम्ही असा मार्ग अवलंबलात तर ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. स्वतःसह माझ्यावर विश्वास ठेवा. कधी कधी तुम्ही निवडलेल्या मार्गात तुम्हाला अनेक अडचणींना सामोरे जावे लागते आणि हे सर्व पाहिल्यानंतर तुम्ही त्या मार्गावरून भरकटता. तू प्रयत्न करणे थांबवतोस, आता मला यश मिळणार नाही असा विचार करतोस. पण माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा की खडतर मार्गावर जाण्यासाठी पूर्ण विश्वास आणि संयम असायला हवा. कधी कधी तुम्हाला काही समस्यांना तोंड द्यावे लागते. यावेळी मला तुमच्या अवतीभोवती असलेली सर्व दुःखे दिसत आहेत आणि मला माहीत आहे ही दुःखे तुमच्या आयुष्यातील काही क्षणासाठीच आहेत. तेव्हा माझ्या मुलांनो, हार मानू नका, पुढे चालत राहा. पण माझ्या मुलांनो, दुःख पाहून अस्वस्थ होऊ नका. जेव्हा तुला काही समजत नाही तेव्हा डोळे मिटून आई वडिलांसह माझे ध्यान कर. तुमचे मार्ग आपोआप दिसू लागतील. जर तुम्ही खूप दुःखी राहाल तर तुम्ही आतून पूर्णपणे थकून जाल आणि तुम्हाला अशक्तपणा जाणवेल. त्यामुळे तुम्ही उद्याही काम करू शकणार नाही. पण माझ्या मुलांनो, माझ्यावर विश्वास ठेवा आणि ही चिंता बाजूला ठेवा. पुढे जा, तुमचे काम करत राहा. तुम्हाला तुमच्या आयुष्यात नक्कीच यश मिळेल. माझ्या मुलांनो, हे लक्षात ठेवा, जो भक्त मला दुःखात आणि सुखात स्मरण करतो, मी आयुष्यभर त्याची काळजी घेतो. माझ्या मुला, तुझ्या कामाच्या परिणामाची काळजी करू नकोस, कारण काम करणे तुमच्या हातात आहे, पण त्याचे फळ देणे माझ्या हातात आहे. त्यामुळे नेहमी चांगले काम करत राहा, तुम्हाला चांगले फळ मिळेल. तू तुझा वेळ देऊन शांतपणे ऐकून घेतलंस, मला आनंद वाटला. तुला अडचण येणार नाही, कारण तुला माझ्या आशीर्वादाचा हात असणार आहे. तू ठरवलेली योजना पूर्ण करताना तुला माझी मदत होणारच आहे. सर्व प्रश्न सोडवून सुटत नाही, तर काही प्रश्न सोडून दिले तर आपोआपच सुटणार. तुझं आजचं दुःख ही पुढच्या क्षणाला सुखात बदलणार. योग्य वेळ आली की तुला सर्व दिसेल. तू केलेल्या प्रत्येक चांगल्या कार्यात मीच असेन. तुझी वाट तू चालत राहा, तुझ्यासोबत चालायला नेहमी मी असेन. सृष्टी कितीही बदलली तरी जोपर्यंत तुम्ही तुमची दृष्टी बदलत नाही तोपर्यंत तुम्ही सुखी होणार नाही. प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट समजवण्याच्या फंद्यात पडू नका, कारण हा तुमचा आयुष्य प्रवास आहे, लोकांचा नाही. ऐकणारे लोक आपण सांगतो त्यातले जे त्यांच्या सोयीचे आहे तेवढेच घेतात आणि स्वतःच्या सोयीनुसार अर्थ लावतात. सहमत असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि शेअर जरूर करा. प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसावर स्वतः परमेश्वर ना नाखुश असतो, म्हणून कधी कधी स्वतःचाही विचार केला पाहिजे.
आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.